जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी हरिभक्त परायण Gajanan Maharaj dethe. आजच्या लाईव्हमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. बांधवांना, आज लाईव्ह येण्याचं कारण अत्यंत दुर्दैवी आहे. गेल्या दोन दिवसापूर्वी बदलापूर या ठिकाणी एक दुर्दैवी घटना घडली. ती घटना सांगताना अक्षरशः डोळ्यात पाणी येत आहे. फक्त तीन वर्षाच्या चिमुरड्या ताईवरती अनन्वित अत्याचार करण्यात आला आहे. तीन वर्ष आणि आठ महिने जिचं वय आहे, त्याचबरोबर तिच्या समवेत असणारा आणखी एका चिमुरडीसोबत अनन्वित अत्याचार एका नराधमाने केला. तो अत्याचार अत्यंत पाशवी होता, मनुष्याला लाजवणारा होता. अतिशय दुर्दैवी घटना ही महाराष्ट्राच्या बदलापूरमध्ये घडलेली आहे. आणि या घटनेतला जो आरोपी आहे त्याचं नाव अक्षय शिंदे, याला पोलिसांनी अटक केली. परंतु या घटनेचा निषेध म्हणून आणि या घटनेचा प्रतिकार आणि या घटनेचा निषेध करण्याकरता जो मोर्चा त्या ठिकाणी निघाला, जो रेल रोको आंदोलन नऊ तास तब्बल त्या ठिकाणी झालं. एखाद्या छोट्याशा चिमुरडीला न्याय मिळावा यासाठी जर लोक आंदोलन करत असेल आणि अशा लोकांवरती लाठी हल्ला करण्याचं काम जर पोलीस करत असेल ना, तर यापेक्षा दुर्दैवी गोष्ट महाराष्ट्रात कोणतीच नसली पाहिजे. एकीकडं महाराष्ट्र सरकारकडून योजना जाहीर करण्यात आली की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्र्याकडून महाराष्ट्रातल्या सगळ्या महिलांना लाडक्या बहिणी आहे असं संबोधलं एकीकडे जात आहे आणि त्यांच्या प्रत्येकीच्या खात्यावर पंधराशे रुपये टाकण्याचा सपाटा एकीकडे चालू आहे. एकीकडे पंधराशे रुपये देऊन प्रत्येक माता भगिनी माझी लाडकी बहीण आहे अशा प्रकारचा वाक्याचा उच्चार वारंवार राज्याच्या मुख्यमंत्र्याकडून आणि दोन उपमुख्यमंत्र्याकडून, गृहमंत्र्याकडून केला जातोय. आणि या योजनेचे फॉर्म महाराष्ट्रभर त्या ठिकाणी अर्ज केले जात असताना ऐन रक्षाबंधनच्या सणाच्या पार्श्वभूमीवर याच महाराष्ट्रामध्ये अत्यंत दुर्दैवी ही घटना घडली. यासारखी लाजिरवाणी गोष्ट कोणती नाही. फक्त आणि फक्त तीन वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करण्यात आलेला आहे. त्या अक्षय शिंदे नावाच्या नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी अशी महाराष्ट्रभरातून मागणी करण्यात येते. मी अत्यंत जबाबदारीपूर्वक बोलतोय, अशा नराधमाला नक्कीच फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ती घटना होते न होते कळवा या ठिकाणी एक दुर्दैवी घटना घडली. कळवा येथे हॉस्पिटलमध्ये मतिमंद मुलीवरती विनयभंग करण्यात आलेला आहे. एकीकडं लाडकी बहीण योजना म्हणून माता भगिनीला त्या ठिकाणी त्यांच्या खात्यावर पैसे टाकण्याचं काम करणारं सरकार माता भगिनीच्या पंधराशे रुपयाच्या त्या अनुदानावरती स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्याकरता आणि भविष्यामध्ये राजकारणामध्ये मताची मोठ बांधण्याकरता एकीकडे राजकारणी तयारी करतायत आणि त्याच भगिनी रक्षाबंधनच्या मुहूर्तावर सुद्धा अत्यंत लाजीरवाणं गोष्टी त्यांच्यासोबत घडतायत. आणि कळवा येथील हॉस्पिटलमध्ये मतिमंद मुलीवर विनयभंग होतो आणि सरकार डोळ्यावर पट्टी बांधून या घटना दुर्दैवीपणाने बघतंय. ती घटना होते ना होते आणखी एक घटना घडली पुण्यामध्ये, एका अल्पवयीन मुलीवर शाळेमध्ये अत्याचार करण्यात आलेला आहे. ती घटना घडते ना घडते त्याच दिवशी यवतमाळमध्ये बेपत्ता लाडक्या लेकीचा मृतदेह बापाला त्या ठिकाणी एका नाल्यामध्ये सापडलेला आहे. एकीकडे लाडक्या बहिणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याला प्रिय आहेत कारण त्यांच्याकडून त्यांना मतदान घ्यायचंय, पण दुसरीकडे आपल्या लाडक्या लेकीच्या हरवलेल्या लाडक्या लेकीच्या शोधात असलेल्या बापाला आपली लेक नाल्यामध्ये सापडली यासारखं मोठं दुर्दैव कोणतं नाही. ती घटना होते ना होते अकोला जिल्ह्यामध्ये घटना घडली आहे. अकोल्यामध्ये एका शिक्षकाकडून सहा शाळकरी मुलींचा त्या ठिकाणी विनयभंग झालेला आहे. सहा शाळकरी मुलीवर अकोल्यातील शिक्षकाने विनयभंग केला, त्याच्यावरती गुन्हा दाखल झालाय. परंतु हे जे काही सगळ्या प्रकरणातले आरोपी आहेत या सगळ्या आरोपींना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मी महाराष्ट्र सरकारकडे आजच्या लाईव्हद्वारा विनंती करतो. आणि बदलापूरमध्ये जी दुर्दैवी घटना तीन वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार करणारी घडली, त्या घटनेनंतर जिथं आंदोलन झालं त्या आंदोलनाच्या ठिकाणी जो काही लाठी हल्ला त्या आंदोलकावरती करण्यात आला तो लाठी हल्ला अत्यंत निंदनीय होता, अत्यंत चुकीचा होता. लाठी हल्ला करणाऱ्या घटनेचा निषेध करणाऱ्या आंदोलकावरती लाठी हल्ला करणाऱ्या त्या दोषी पोलिसांचं निलंबन झालं पाहिजे ही सुद्धा मागणी मी या ठिकाणी करतो. ही घटना घडते ना घडते अत्यंत लाजीरवाणी घटना तीन वर्षाच्या मुलीवर अत्याचाराची घडली आणि त्याच्यानंतर एक टोकाचा ज्याला दुर्दैव म्हणावं लागेल आणि टोकाचं त्या ठिकाणी अंत म्हणावा लागेल अशा प्रकारची घटना आपल्याच महाराष्ट्रात घडली. राहुरी तालुक्यामध्ये मांजरी नावाचं गाव आहे. मांजरी नावाच्या गावामधील एक महिला आहे, ज्या महिलेसोबत अशा प्रकारे अत्याचार झाला आणि तिची हत्या करण्यात आली.
राहुरी तालुक्यातील मांजरी गावातील महिला आहे, तिचं नाव आहे सुमनबाई सावळेराम विटनोर. गेल्या अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी त्याच्या गळ्यातील, त्या माऊलीच्या गळ्यातील सोनं लुटमार करण्याच्या उद्देशानं काही नराधमांनी, काही आरोपींनी त्या आमच्या माऊलीला त्या ठिकाणी बाजूला घेऊन जात तिच्या गळ्यातील सोनं लुबाडलेलं आहे, तिच्यावरती अत्यंत अनन्वित त्या ठिकाणी छळ केलेला आहे आणि त्या माऊलीची हत्या सुद्धा केलेली आहे. राहुरी तालुक्यातली घडलेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे. त्या घटनेचा निषेध सुद्धा तालुक्यातील परिसरातील लोकांनी केलेला आहे. पण ही घटना पासष्ट वर्षाच्या माऊलीवर वाकड्या नजरेने बघण्याची हिंमत ज्या नराधमांची होती, तीन वर्षाच्या चिमुरडीवरती अत्याचार करण्याची हिंमत ज्या नराधमामध्ये होते, त्या सगळ्या नराधमामध्ये ही हिंमत येते कुठून याचा विचार जर केला तर याचं महत्वाचं कारण आहे आपली कायदा व सुव्यवस्था आता या घटनेकडे गांभीर्यानं बघायला तयार नाही. वाकड्या नजरेने बघणाऱ्याचे डोळे काढले पाहिजे. जो बलात्कार करतो त्या बलात्कार घडल्याच्या नंतर, माता माऊलीची आबरू लुटल्याच्या नंतर, माता माऊलीची हत्या झाल्याच्या नंतर आम्ही त्या घटनेचा निषेध म्हणून मेणबत्त्या पेटवत बसतो. आता मेणबत्त्या पेटवून निषेध न करता जो बलात्कार करतो त्या बलात्काराला पेटवलं पाहिजे. ती वेळ आज महाराष्ट्रात आलेली आहे. शिवछत्रपतीच्या काळामध्ये माता माऊल्याकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्याचे डोळे काढले जात होते, त्याच्या डोळ्यात तापलेल्या लाल सळ्या घातल्या जात होत्या आणि हात पाय छाटून त्याचा चौरंगा केला जात होता. रांझ्याच्या पाटलानं एका गरीबाच्या पोरीवर अत्याचार केला, मग रांझ्याच्या पाटलाचे हातपाय छाटण्याचा माझ्या शिवछत्रपतीचा कायदा आज या शिवछत्रपतीच्या महाराष्ट्रामध्ये अंमलात आणणं अत्यंत गरजेचं आहे. जर माझ्या शिवछत्रपतींनी घालून दिलेले नियम, माझ्या शिवछत्रपतींनी माता माऊल्यांच्या संबंधानं घालून दिलेल्या मर्यादा जर महाराष्ट्रातले लोक पाळत नसेल आणि अफजल खानाने औरंगजेबाचे अनुकरण करणाऱ्या माणसाकडून लव जिहाद सारख्या घटना महाराष्ट्रामध्ये घडतायत. मुंबईमध्ये मुलीची हत्या झाली, छत्रपती संभाजीनगरमध्ये एका शिंदे आडनावाच्या मुलीनं अत्यंत एका नराधमांनी अत्यंत त्रास दिला. त्याच्या त्रासाला जिहादी, नालायक जिहादीच्या त्रासाला कंटाळून तिने आत्महत्या केली. अशा प्रकारच्या घटना महाराष्ट्रात घडतायत. मी तुम्हाला सात ते आठ घटना सांगितल्या, या सगळ्या घटना फक्त चार दिवसातल्या आहे. ज्या चार दिवसामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्याकडून, दोन उपमुख्यमंत्र्याकडून लाडकी बहीण योजनेसंदर्भात महिलांचा गौरव करणाऱ्या वाक्याचा उच्चार वारंवार मीडियावर केला जात होता. आणि त्या चार दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये रक्षाबंधन नावाचा बहिणीचा आणि भावाचं नातं जपणारा सण साजरा केला जात होता. एकीकडे रक्षाबंधनचा सण साजरा होतोय, एकीकडे राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि राज्याचं मंत्रिमंडळ लाडकी बहीण योजनेचा प्रचार प्रसार करतंय आणि त्या चार दिवसाच्या कार्यकालामध्ये आमच्या चार ते आठ माता माऊलीची आबरू लुटली जाते. आठ माता माऊल्याची त्या ठिकाणी भर दिवसा आबरू लुटली जाते. तीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार होतोय, शाळेतल्या सहा मुलीवर अत्याचार शिक्षकाकडून केला जातोय आणि यावर सरकार जर गांभीर्यानं लक्ष देत नसेल तर राज्याच्या गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे. आणि शिवछत्रपतीच्या महाराष्ट्रामध्ये जर गृहमंत्री अशा प्रकरणाची दखल घेत नसेल, तर गांभीर्यानं घेत नसेल, तर राज्याच्या गृहमंत्र्याला गृहमंत्री पदावर राहण्याचा अधिकार नाही. जर राज्याच्या गृहमंत्र्याला अशा पद्धतीने अशा आरोपीला फाशी द्यायची लाज वाटत असेल ना, तर या शिवछत्रपतीच्या महाराष्ट्रात छत्रपतीचा मावळा म्हणून सांगतो, अशा नराधमांना रस्त्यावरती सोडा. छत्रपतीचा मावळा म्हणून त्यांची गर्दन आम्ही रस्त्यावर छाटू, त्यांच्या डोळ्यामध्ये तापलेल्या लाल सळ्या घालू आणि त्यांचे हात पाय छाटून शिवछत्रपतीच्या विचाराचा चौरंगा केल्याशिवाय राहणार नाही, हे त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. येणाऱ्या काही काळामध्ये बदलापूरची घटना, कळव्याची घटना, अकोल्याची घटना, पुण्यातील शाळकरी मुलीवर अत्याचाराची घटना आणि राहुरी तालुक्यातील मांजरी गावातील पासष्ट वर्षाच्या आमच्या माता माऊलीवरती, वृद्ध माता माऊलीवरती जो अनन्वित अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली, तिला गळ्यातील सोनं तिच्या लुटण्यात आलं आणि तिची हत्या करण्यात आली. या सगळ्या दुर्दैवी घटनेचा जर शोध करून अटक करण्यात आलेल्या आरोपीला तात्काळ जर त्या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली नाही तर येणाऱ्या काळामध्ये तीव्र पडसाद या सगळ्या घटनांचे उमटतील आणि मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, गृहमंत्री साहेब, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातली माऊली आज रडते. प्रत्येक माऊलीला आज घराच्या बाहेर यायची सुद्धा भीती वाटते. घरातली माऊली दारात यायला, दारात पाऊल टाकायला घाबरते. अरे घरातली मुलगी शाळेत जाताना घाबरते आणि शाळेत जाणारी मुलगी बसमध्ये जाताना सुद्धा घाबरते. अरे नुसतं शाळेत जाण्यासाठी घराच्या बाहेर निघण्याची भीती नाही, तर बाहेर निघाल्यापासून बसमध्ये प्रवास करताना भीती आहे. नुसता प्रवास करून बसमधून शाळेत पोहोचलेपर्यंत भीती नाही, तर शाळेत पोहोचल्यानंतर सुद्धा भीती आहे. कारण शिक्षकाकडून सुद्धा अनन्वित अत्याचार, विनयभंगाची प्रकरणं गेल्या दोन दिवसामध्ये बाहेर पडले. या सर्व प्रकरणातील सगळ्या आरोपीला जर लवकरात लवकर कठोर शासन झालं नाही, कठोर शिक्षा झाली नाही, फाशीची शिक्षा झाली नाही, तर येणाऱ्या काळामध्ये आमच्या महाराष्ट्रातल्या माता माऊल्यांना घराच्या बाहेर फिरायचं की नाही असा प्रश्नचिन्ह निर्माण होईल.
घराच्या बाहेर निघताना माऊल्या विचार करतायत. गृहमंत्री साहेब, प्रत्येकाला माता माऊली आहे आणि प्रत्येकाच्या माता माऊली जर अशा प्रकारचे अनन्वित अत्याचार झाले तर आपल्याला किती दुःख होईल, हे दुःख जाणून घेऊन आपण जबाबदार व्यक्तिमत्व म्हणून राज्याच्या गृहमंत्र्यांनी या घटनेकडे, सर्व घटनांकडे गांभीर्यानं लक्ष देऊन प्रत्येक घटनेतील आरोपीची योग्य ती सखोल चौकशी करून त्या सगळ्या आरोपीला त्या ठिकाणी कठोर शासन केलं पाहिजे, ही विनंती या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.